मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का भगवान दत्तात्रय महाराज यांचा जन्म नेमका कसा झाला? गोष्ट आहे माता अनुसया यांची. जगप्रसिद्ध प्रतिव्रता यांच्या कीर्तीने प्रसन्न होऊन सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या तिन्ही देव पत्नींनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना एक अद्वितीय परीक्षा घ्यायला सांगितली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच त्रिमूर्तींनी संन्यासी रूप धारण केले आणि अनुसया माता यांच्या आश्रमात आले आणि त्यांनी एक विलक्षण मागणी केली. माते, आम्हाला भिक्षा द्या, पण नग्न होऊन. क्षणभर धक्का बसला, पण अनुसया माता शांत होत्या. त्यांच्या तपशक्तीत, त्यांच्या पतिव्रतेच्या सामर्थ्याने त्या तिन्ही संन्यासांना त्रिदंड धारण केलेली लहान बालके बनवलं आणि त्यांना स्तनपान करून त्यांना भिक्षा दिली. तेवढ्या सरस्वती, पार्वती आणि लक्ष्मी माता अनुसया मातेसमोर प्रसन्न झाल्या. मातेने त्या बालकांना पुन्हा त्रिमूर्तीच्या दिव्य स्वरूपात आणलं आणि त्या प्रसन्न त्रिमूर्तींनी वर दिला, माते, आम्ही तिघं एकत्र स्वरूपाने तुझ्या कुशीत पुत्र रूपाने जन्म घेऊ. आणि अशा प्रकारे माता अनुसया यांच्या पतिव्रता शक्तीमुळे जन्म झाला त्रियुक्तींच्या संयुक्त अवताराचा, म्हणजेच दत्तात्रय महाराजांचा.